Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा महिलांचा सर्वात आवडता विषय आहे. साड्या नेसणे प्रत्येकीलाच आवडते. साडीमध्ये स्त्रियांना अधिक ब्युटिफुल लुक मिळतो. प्रत्येकीलाच आपण साडीमध्ये यंग, स्मार्ट, मॉडर्न दिसावं असं वाटत असतं. साड्यांमध्ये देखील वेगवेगळे पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. साडीची योग्य निवड केली की आपणही साडीमध्ये 10 वर्ष तरुण दिसू शकतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आणि यंग स्मार्ट लुक देणाऱ्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, जर तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण दिसायचे असेल तर पातळ बॉर्डर असलेली किंवा अजिबात बॉर्डर नसलेल्या साड्या निवडा. साडीचे फॅब्रिक हे शिअर फ्लोरी निवडा. शिफॉनच्या साड्याही तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण लुक देतात. ही पहा अतिशय सुंदर अशी सितारा शिफॉन फॅब्रिकची साडी. ही साडी ऑल ओव्हर थ्रेड वर्क पॅटर्नमध्ये येते. या साडीवर ब्युटिफुल सरोस्की वर्क असून 3 कलर स्वरोस्की बुट्टा वर्क ब्लाऊजवर आपल्याला पाहायला मिळतो. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये फ्लॉवर बुट्टी वर्क ऑल ओव्हर साडीवर आहे. या साड्या नेसल्यावर तुम्ही या साडीमध्ये खूपच स्मार्ट, स्टायलिश आणि वयापेक्षा 10 वर्षे तरुण दिसू शकता. याशिवाय हेवी वुमन्स देखील या साडीमध्ये स्लिम आणि टॉल दिसू शकतात. ही ब्युटिफुल साडी कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी बेस्ट आहे. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. नंबर 2, ऑर्गेन्झा साड्या ही यंग लुकसाठी निवडल्या जातात. ही पहा प्युअर सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी. या साडीला गोल्ड वेविंग बॉर्डर असून विस्कोस थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क ऑल ओव्हर साडीवर करण्यात आले आहे. तसेच या संपूर्ण साडीवर शायनी प्रिंट वर्क आहे. या साडीमध्ये सर्वच ट्रेंडिंग आणि फॅन्सी कलर्स आहेत. या साडीची किंमत 1199 रुपये आहे. डायमंड किंवा मोत्याची ज्वेलरी या साडीवर पेअर करून तुम्ही वयापेक्षा जास्त तरुण, मॉडर्न आणि हाय क्लास या साडीमध्ये दिसू शकता. प्लेन साडी विथ डिझायनर ब्लाऊज या कन्सेप्टची साडी देखील तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण लुक देऊ शकते. ही पहा अतिशय सुंदर अशी चिनॉन साडी. या साडीवर फॅन्सी एम्ब्रॉयडरी स्कॅलप बॉर्डर असून ऑल ओव्हर साडी शेडेड लहरिया पॅटर्नमध्ये येते. या साडीला हायलाईट करायला मदत करणारा फॅन्सी एम्ब्रॉयडरी रिच वर्कचा ब्लाऊज देण्यात आला आहे. ही साडी नेसल्यावर देखील खूप सुंदर, स्मार्ट आणि यंग लुक देते. सध्या तर प्लेन साडीवर डिझायनर ब्लाऊज घालण्याची फॅशन टॉप ट्रेंडमध्ये आहे. अप्रतिम आणि क्लासी पॅटर्नच्या या साड्या अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतात. वयापेक्षा तुम्हाला जास्त तरुण लुक देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.